Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. मानवत शहरात अनेक मंदिरे असून त्यातील एक मंदिर म्हणजे श्री मार्कंडेश्वर मंदिर आहे. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये करण्यात आली. बारा फेब्रुवारी रोजी गणपती विसर्जन मिरवणूक मार्गाने महर्षी मार्कंडेश्वर यांच्या प्रतिमेची शोभा यात्रा काढण्यात आली. शोभायात्रेमध्ये ज्या महिलांच्या कलशाची सजावट सुंदर असेल त्या महिलांना देवस्थानच्या वतीनं बक्षीस देण्यात आले. काँग्रेसचा हात सोडून भाजपाचं कमळ हाती घेतल्यानंतर अशोक चव्हाण यांच्यावर काँग्रेसनी टीकास्त्र सोडलंय. एवढे भित्रे असू नये, जो सच्चा शिपाई असतो तो मैदान सोडत नाही, असा हल्लाबोल काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चन्नीथला यांनी केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह बड्या नेत्यांची आज बैठक झाली. या बैठकीनंतर सर्वांनी मिळून पत्रकार परिषद घेऊन अशोक चव्हाण यांच्यावर हल्लाबोल केलाय. काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांनी मंगळवारी भाजपामध्ये रीतसर प्रवेश केलाय. भाजपाकडून त्यांना आता राज्यसभेवर पाठवले जाणार आहे. राज्यसभेच्या सहा जागांसाठी येत्या सत्तावीस फेब्रुवारीला निवडणुका होत आहेत. केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे राज्यसभेतून निवृत्त झाल्याने त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. परंतु अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने सर्व समीकरणे बदलली आहेत. भाजपाला कोणतेही धोका न पत्करता अशोक चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवायचे आहे. उर्वरित दोन जागांवर वर्णी लागण्यासाठी भाजपामध्ये प्रचंड अंतर्गत रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे नारायण राणे आणि पियुष गोयल या दोन राज्यसभेच्या खासदारांना यंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाणार आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय. पक्षप्रवेश हा माझा वैयक्तिक निर्णय आहे, मला कोणी जा असे सांगितले नाही. आजपर्यंत मी प्रामाणिकपणे काम केले असून पुढेही भाजपाच्या माध्यमातून करेल. आज पुन्हा एकदा नव्याने राजकीय आयुष्याची नवीन सुरुवात करत आहे. भाजप देईल ते काम करायला मी तयार आहे, मला कोणत्याही पदाची अपेक्षा नाही, अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी पक्षप्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना दिली आहे. आदर्श घोटाळा केलेल्या अशोक चव्हाणांना भाजपाने घेतलं. सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेल्या अजित पवारांना आज भाजपासोबत आहेत. आता घोषणा बदला, पन्नास खोके शिंदे को ठोके असे म्हणा. भ्रष्टाचारांना पाठीशी घालणारे सरकार उलटून टाकायचे आहे आणि रामराज्य आणायचे आहे, असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. सोनई येथे ठाकरे गटाच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे रेल्वे जंक्शन यार्डातील एका रिकाम्या डब्याला आग लागली. ही आग इतकी भीषण होती की या घटनेत आजूबाजूच्या इतर दोन डब्यांचीही नुकसान झाले. अग्निशामक दलाच्या चार गाड्या आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचे कारण अजून समोर आले नाही. ही घटना तेरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी घडली. अशोक चव्हाण कालपर्यंत आमच्याशी जागा वाटपाबाबत बोलत होते. ते अचानक भाजपासोबत गेले. भाजप चारशे पार बोललेले आणि घाबरले आहेत. त्याचे चाळीस देखील खासदार निवडून येणार नाहीत. अर्थसंकल्पानंतर श्वेतपत्रिका काढली, त्यात आदर्श घोटाळा आणि संजय चव्हाण यांचे नाव आहे. मोदी आणि फडणवीस यांच्या क्लिप आहेत. आदर्शामधील डीलर असा उल्लेख त्यात करण्यात आला आहे. मला नाही आबरू, मी कशाला घाबरू अशी भाजपाची परिस्थिती आहे. जे घाबरतात ते भाकड पक्षात जातात अशी कडाडून टीका शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. सोनई येथे ठाकरे गटाच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. पुण्यात तापमान रात्री गार आणि दिवसा उष्ण जाणवत आहे. पुण्यातील रात्रीच्या तापमानात सरासरीपेक्षा लक्षणीय घट झाली असली तरी दिवसाचे तापमान सरासरीपेक्षा चार अंश सेल्सिअसने वाढले आहे. प्रमाणे गेल्या तीन दिवसांपासून शहरात थंडी आणि उष्ण दिवस जाणवत आहेत. यंदा किमान आणि कमाल तापमानात प्रमाणापेक्षा अधिक राहिलेल्या शहरात थंडीचा फारसा अनुभव आलेला नाही. भारतीय हवामान खात्याच्या आकडेवारीनुसार फेब्रुवारीपासून सरासरी किमान तापमान सोळा अंश आहे, तर सरासरी कमाल तापमान पस्तीस अंश आहे. हे तापमान दोन्ही चार अंशांनी अधिक आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज अधिकृतरित्या भाजपामध्ये प्रवेश केला. देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाण यांचं कौतुक केलं. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. राज्यातलं एक ज्येष्ठ नेतृत्व भाजपामध्ये प्रवेश करत आहे, ज्यांनी लोकसभा विधानसभा निवडणूक गाजवली, विविध मंत्रिपद भूषवली, दोन वेळा जे राज्याचे मुख्यमंत्री झाले ते अशोक चव्हाण आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकण्याच्या घटना सतत सुरू आहेत. असाच काही प्रकार बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे पाहायला मिळाला आहे. इंस्टाग्रामवरील पोस्टवरून एका तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याने मलकापूर येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान एक मोठा जमाव थेट रस्त्यावर उतरून घोषणाबाजी करताना पाहायला मिळाला. मात्र पोलिसांनी तात्काळ बंदोबस्त वाढवत परिस्थिती नियंत्रणात आणली. परिसरात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळत आहे. तर नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.